नमस्कार युट्यूब फॅमिली. तीन भावांची आदर्श शेतवाटणी, अनोख्या शेतवाटणीची राज्यभरात चर्चा, कौटुंबिक बंध जपणारा निर्णय. चला तर पाहूयात काय आहे ही तीन भावांची आदर्श शेतवाटणी, हे आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. अनेक गावांमध्ये भाऊबंदकीमध्ये शेताच्या वाटणीवरून एक एक इंचावरून वाद असतो. कुठे कोर्ट तर कुठे भावाचा जीव घेण्यापर्यंत वाद विकोपाला जातो. अशा परिस्थितीत जमिनीपेक्षा नात्याला महत्त्व देत कौटुंबिक बंध जपणारी शेतवाटणी तीन भावांकडून करण्यात आली आहे. परभणीतील गंगाखेड तालुक्यातील दहिफळे बंधूंनी आपल्या कृतीतून आदर्श घालून दिलाय. रंगनाथराव दहिफळे यांच्या कुटुंबात तीन मुलं आणि एक मुलगी, नात असा मोठा परिवार आहे. मोठा मुलगा बाळासाहेब आणि लहान मुलगा युवराज हे दोघेही प्राध्यापक आहेत. मात्र मधला मुलगा केशव गावकडं शेती करतोय. त्यामुळे दहिफळे कुटुंबानं शेती वाटणीचा निर्णय घेतल्यानंतर प्राध्यापक असणाऱ्या दोन्ही भावांनी नोकरी असल्याने जमिनीचा मोठा वाटा मधल्या भावाला दिला. त्यामुळे वडील रंगनाथराव यांना मुलांच्या या निर्णयाचं फारच आनंद झालाय. मुळात गावखेड्यात ही आता एकत्रित कुटुंब पद्धती कमी प्रमाणात पाहायला मिळते. अशा दहिफळे कुटुंबाने एकत्र कुटुंब पद्धती तर जपलीच, शिवाय नात्यातील गोडवा कायम ठेवलाय. दहिफळे कुटुंबातील महिलांनीही या निर्णयाला मनापासून पाठिंबा दिला. परभणीतील दहिफळे कुटुंबातील भावांची ही गोष्ट अनेकांसाठी आदर्शवत आहे. शेतकरी भावाच्या पाठीशी नोकरदार भाऊ असे भक्कमपणे उभे राहिल्यास ग्रामीण भागातलं चित्र नक्कीच बदलेल. दहिफळे कुटुंबाचा आदर्श जगात जर्मनी आणि महाराष्ट्रात परभणी ही म्हण खरी करणारा ठरली आहे.